नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आम्ही चाललोय विरारवरून घाटकोपरला, जे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नमस्तक व्हायला चाललेलो आहोत घाटकोपर इथे. आग्रहाचं आमंत्रण दिलेलं आहे सचिन काळे यांनी, जो माझा लहानपणीचा मित्र आहे. तर आपल्याला जायचं आहे घाटकोपरला, पण आता विरारवरून मी निघालोय. आई येते ना तू?
हा चल ना, आता बसले तर गाडीत यायलाच.
ॲक्च्युली आम्ही सगळे निघणार होतो सकाळी 10 वाजता, पण आमचा उत्तेकर भाऊ आहे, त्यांनी कायदेशीर टांग दिली आम्हाला. फोन बिन सगळं बंद ठेवलं. तर मला वाटलं उत्तेकर येणार नाही, म्हणून आम्ही वेदांतला पण स्कूलला पाठवलं आणि बोललो बघू आता कधी जायचं तेव्हा जाऊ. पण उत्तेकरचा 11:30ला फोन आला, तोपर्यंत वेदांतला मी सोडलं होतं स्कूलला, समजलं. मग आता पप्पा येणार होते, आई येणार होती, आई तर आली आहे, प्रतिभा पण येणार होते आणि वेदांत पण येणार होतो. उत्तेकरने अँड टायमाला कायदेशीर टांग दिल्यामुळे आम्हाला फक्त आई आणि मीच चाललो आणि पूजा चालली आमच्याबरोबर आणि आपला उत्तेकर भाऊ पण येते. तर चला विरारचा आता एवढे खड्डे आहेत ना विरारमध्ये, काय बोलणार. आता ब्रिज एक बनतोय गेल्या 5-6 वर्षापासून, किती 2018 पासून ब्रिज बनतोय ईस्ट वेस्टचा आपल्या इकडे.
2018.
आणि जिथे आता मंदिर आहे, द्वारकाधीश मंदिर आहे, तिकडचा ब्रिज आहे तो पटकन रेडी झाला भाई, तो लगेच रेडी झाला ना पटकन.
लगेच लगेच.
म्हणजे ज्याची गरज आहे ज्या ब्रिजची, तो ब्रिज अजून 2018 पासून अजून बनतोयच आहे. तिथे पण गरज आहे आपल्याला पुढे. आता आपल्याला द्वारकाधीश मंदिर आहे तो आपल्याला इथून जाताना लागणार आहे हायवेला. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो हे बघा, आपल्या म्हणजे आपल्या घराच्या बाजूला जो ब्रिज आहे त्याला 2018 पासून बनतो, अजून बनला नाही. पण हा ब्रिज जो आहे तो एकदम कायदेशीर बनलाय, टकाटक एकदम खूप छान बनवलाय ब्रिज. आणि इथेच द्वारकाधीशचं मंदिर इथे आहे. मी अजून गेलेलो नाही कारण मला फॅमिलीला घेऊन जायचं आहे, त्या हिशोबाने नाही गेलोय. किधर आहे मंदिर?
अबो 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 अबो.
अच्छा ओके. आता दिसतो का बघा इथून तुम्हाला मंदिर द्वारकाधीश. बघितलं ना, मी तुम्हाला जवळून घेऊन जाईल त्या मंदिराजवळ. तुम्ही बघितलं असेल पण बाकीच्या लोकांनी बघितलं नसेल तर जवळून तुम्हाला मी दाखवणार आहे तो मंदिर. हा रस्ता इथून मंदिराकडे जायला इथे. मित्रांनो घाटकोपरला जायचं पण पवई मार्गाने आलो, हिरानंदानी मार्गाने. आणि हिरानंदानीला माझे 15-20 वर्ष अगोदरचे दिवस मला आठवले, जिथे मी कामाला यायचो सिक्युरिटीमध्ये. इथे हिरानंदानीमध्ये बिल्डिंगमध्ये काम करायचो आणि नंतर तीच कंपनी मग घनसोलीला शिफ्ट झाले, मग घनसोलीमध्ये मी काम केले. स्विगीची सुरुवात पण मी इथूनच केली होती, अंधेरीवरून. स्विगीमध्ये जेव्हा सगळ्यात पहिला स्विगी चालू झाला ना डिलिव्हरी, तर सगळ्यात पहिला एम्प्लॉई मी होतो स्विगीचा. म्हणजे सिक्युरिटीच्या इथे 8 तास करायचो आणि नंतर मग तिकडून सुटल्यावर मी स्विगीमध्ये ऑर्डर मारायचो. असा जॉब करायचो इथे हिरानंदानीमध्ये. हिरानंदानीमध्ये हा स्कॉर्पिओ हाऊस आणि त्याच्या बाजूलाच आपली बिल्डिंग होती, तिकडे मी जॉबला होतो. सरळ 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 चल भाई. अल्फा का डेल्फा बिल्डिंग आहे कुठली? अल्फा, अल्फा, हा बरोबर आहे भाई. अल्फा बिल्डिंगमध्ये कामाला होतो भाई, मस्त मजा केली आहे इथे. सिक्युरिटीचं काम करायचो एकदम वाटेने.
आणि इथे जे एम्प्लॉय बाहेर फिरायचे ना, तर तेव्हा मला असं वाटायचं काय मस्त रे यांची लाईफ आहे एम्प्लॉईची, मस्त खाली यायचे, 100 वेळा खाली यायचे, 100 वेळा वरती जायचे आणि आपण सेक्युरिटीसारखं असं बसायचो सेक्युरिटीचं काम करत. तर असं वाटायचं यांची लाईफ खूप चांगली आहे, आपल्या चांगलीच आहे लाईफ बोला सेक्युरिटीपेक्षा, पण ठीक आहे, छान वाटायचं तेव्हा एकदम. ती अल्फा बिल्डिंग होती ना भाई, तुला बोललो काय, तिथून इथपर्यंत चालत यायचो मी.
हा.
हा ढलांग असा चढून खाली आणि उतरून यायचो. तिथे मला वाटतं 384 का कितीतरी बस स्टँड होता तिकडचा, आणि 15-15 मिनिटांनी बस यायचे. कैलास कॉम्प्लेक्स बोलतात. एकदा काय आला माहिती आहे सीन भाई, दुपारचा होतो, दुपारी सुटलो 3 वाजता, एवढा ऊन होतं, चालत चालत इकडे आलो आणि बस पण नाही टायमावर भाई. असा रडत रडत उभा होतो बस स्टँडवरती मी. बोललो मला गाडी घ्यायची, बाईक घ्यायची. मग त्याच्यानंतर 3-4 महिन्यांनी मी पल्सर गाडी घेतलेली, 2,500 रुपये EMI भरून.
हा.
हां, 2 वर्ष EMI 2,500 रुपयाचा. मग गाडीने यायला जायला लागलो. हे भाई इथे RCT mall आहे भाई समोर दिसला.
हम्म.
या RCT मॉलमध्ये आहे ना एक आईस्क्रीमचा काउंटर होता, त्या आईस्क्रीमच्या काउंटरवरती पण आपण काम केलेलं आहे.
काय बोलतो?
सिक्युरिटीचं काम करायचं नाईट शिफ्ट आणि सकाळी इकडे डे शिफ्ट करायची आईस्क्रीमच्या काउंटरवरती. RCT mall आहे.
मॉल लय मोठा मॉल आहे रे.
अरे मग घाटकोपर आहे. तर मित्रांनो फायनली घाटकोपरला पोहोचलो आणि ही इथे शाळा आहे वनिता विकास. इथे माझा 12वीचा क्लास होता आणि इथे तिवारी सर होते, त्यांनी मला फटके देऊन देऊन 12वी पास करवली कशी तरी. आज श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताहानिमित्त आम्हाला श्री सचिन काळे यांच्याकडून मिळालेलं आग्रहाचं आमंत्रण आणि त्या निमंत्रणामुळेच आज मला आणि माझ्या कुटुंबाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याचं भाग्य लाभलं. जेव्हा मी सभामंडपात प्रवेश केला तेव्हा स्वामींच्या सेवेकरूंनी उच्चारलेले मंत्र, होम हवनाचा दरवळ आणि त्या ठिकाणची आध्यात्मिक ऊर्जा हे सगळं एक क्षणात हृदयाला स्पर्शून गेलं. जणू काही पवित्र शक्तीने त्या जागेला वेढून टाकलं होतं. हे अनुभव शब्दात सांगणं खरंच अवघड आहे, कारण त्या क्षणी मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात फक्त शांतता, समाधान आणि स्वामींची कृपा भरून वाहत होती. कार्यक्रमानंतर आम्हाला महाप्रसादासाठी प्रेमानं आमंत्रण देण्यात आलं. ज्या पद्धतीने सेवेकरूंनी आमचं स्वागत केलं, हातात श्रीफळ देऊन आशीर्वाद दिला, ते बघून एकच जाणवलं, स्वामींच्या सेवेत जे लोक असतात त्यांच्या हृदयातही स्वामी राहत असतात. महाप्रसादाचा प्रत्येक घास म्हणजे आशीर्वादाचा स्वाद आणि त्या क्षणी खरंच जाणवलं, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हवनाच्या दिव्याजवळ बसताना सेवकांनी हातात घेतलेला तंबुरा, त्यातून उमटणारा स्वामींचा गजर, या सर्वांनी जणू वातावरण एक दैवी तरंग निर्माण केला होता. आणि त्या क्षणी माझ्या मनात एकच विचार उमटला, स्वामी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्या भक्तांच्या पाठीशी सदैव उभे असतात. माझं संपूर्ण कुटुंब दर गुरुवारी स्वामींच्या मठात नतमस्तक होतं आणि आजचा हा अनुभव आमच्या भक्तीला आणखी अधिक दृढ करून गेला.
स्वामींच्या चरणी कोटी कोटी नमस्कार. आणि हा अनुभव ज्या लोकांपर्यंत पोचेल त्यांच्या आयुष्यातही स्वामींची कृपा असो, हीच प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.